महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने बस भाडेवाढीचा निर्णय घेतल्यानंतर नागरिकांमध्ये नाराजीची लाट पसरली आहे. महिलांचे म्हणणे आहे की निवडणुकीच्या वेळी पन्नास टक्के सवलतीचे आश्वासन दिल्यानंतर आता भाडेवाढीची चर्चा करणे योग्य नाही. तर काही प्रवाशांचे मत आहे की भाडेवाढ सहन केली जाऊ शकते, पण त्यासाठी सेवा सुधारण्याची आवश्यकता आहे. म्हणजेच बस वेळेवर मिळणे, बसेसची संख्या वाढवणे आणि प्रवास अधिक सुरक्षित करणे या प्रवाशांच्या प्राथमिक मागण्या आहेत. मुंबईमध्ये तरी बसेस चालू आहेत, पण काही ग्रामीण भागात पूर्णपणे एस टी बस सेवा ठप्प झाली आहे. तर एस टी बस सेवा पूर्ववत सुरू करण्याची मागणी देखील प्रवाशांनी केली आहे. सरकारने भाडेवाढीबरोबरच सेवा सुधारण्यासाठी तात्काळ पावले उचलावीत अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
नाही, आता बघा, ठीक आहे, शाळेच्या मुलांना सवलत द्या, बाकीचे काय ज्येष्ठ नागरिकांना थोडंसं सवलत द्या, बाकी तर काय सवलतीची गरज नाही.
हां. हं.
भले थोडंफार भाडं वाढवा, पण एस टीच्याच गाड्या ठेवा, स्वतःच्या मालकीच्या ठेवा, प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या नको.
हं. हं. हं.
प्रायव्हेटीकरणाच्या गाड्या जर तुम्ही केल्या तर जसं तुम्ही आता प्रश्न विचारला, रस्त्यावर गाड्या बंद पडतात, आता आहेत त्याच्यापेक्षाही जास्त गाड्या रस्त्यावर बंद पडतील.
हं. हं. हं.
आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हं.
त्यामुळे मग एस टी महामंडळानं किंवा राज्य सरकारनं प्रयत्न करून खाजगीकरण थांबवावं हे माझं प्रामाणिक मत आहे.
हं.
आम्ही तरी एक एस टी महामंडळ वाढावं हीच आमची इच्छा आहे.
हं.
आता हे तुम्ही मुंबईमध्ये विचारताय, ठीक आहे, गावाला अक्षरशः मी माझ्या गावाला जातो ना, तिथं गावाला माझ्या पूर्वी सहा गाड्या जात होत्या, तिथं एकही गाडी जात नाही.
हं. हं.
आम्ही पायी पायी तिथं प्रवास करतो.
हं. ओके, म्हणजे एस टी बसमध्ये खूप प्रॉब्लेम कमी आहे.
न गाड्या वाढवाव्यात ही.